करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
त्यामुळे आयुक्तांचं पण ह्याच्या प्रशासनावरती कुणाचीच जरब नाही. त्याच्यामुळे काय वाटतं ते मनमानी कारभार चालू आहे.
केलं केलं नाही नाही विचारलं तर उलट उत्तर देतात.
आम्ही विचारायचं कुणाला आता?
एकच दिवस बघ गटर काढतात, त्याच्यानंतर काय?
सोळाशे बाराशे रुपये घेतात त्यावेळेला ते ड्रेनेज काढतात.
अपार्टमेंटची मतं घ्यायला येत आहे तुम्ही, सुविधा काहीच करत नाहीत. बाराशे द्या, सोळाशे द्या, बाराशे द्या, सोळाशे द्या. नगरसेवक आत येत नाहीत, ते फक्त बाहेरचं बाहेरचं बघतात, आतल्या आत तुमचं तुम्ही करा.
क्या बाद आहेत की बस म्हणायसारख्या, त्यांचे तोंड सुद्धा बघून मग सोडा नोकऱ्या.
औषध कमी आणि पाणी जास्त असते. तुम्ही मिसळ पाव घाला किंवा वडापाव आम्हाला खायला घाला, पण आम्ही मतदान करणार नाही. कधी कमायचं मेल्यावर काय उपयोग तरी काय उपयोग काहीच नाही करू, त्यावर तुम्ही फिरकलेलंच नाही.
नमस्कार, मी नीता पोदार, लाईव्ह मराठीचा पब्लिक डिमांड या विशेष कार्यक्रमामध्ये आपलं स्वागत आहे. गेले कित्येक दिवस झालं पब्लिक डिमांड या विशेष कार्यक्रमातून आपण नागरिकांच्या समस्येपर्यंत पोहोचण्याचं काम करतोय, त्यांच्या अडीअडचणी काय ते जाणून घेतोय. आज आपण आलो आहोत पंचगंगा तालीम प्रभाग क्रमांक पन्नास येथील नागरिकांशी आपण संवाद साधणार आहोत. सर, गेले तीन चार वर्ष झालं नगरसेवक नाही, महानगरपालिका प्रशासन काम करते. तुम्ही महानगरपालिका प्रशासनाच्या कामकाजाला समाधानी आहेत का?
आम्ही कामकाजाला समाधानी नाही आहे, कारण का इथं रोज येणारं पाणी आता एक दिवस अडाण येते, दुसऱ्या दिवशी येईल ह्याची काही गॅरंटी पण नाही. त्यामुळे बायकांना इथलं इतके ते एवढा त्रास होतो आहे जे नगरसेवक हे पाहिजेतच. त्यामुळे आयुक्तांचं पण ह्याच्या प्रशासनावरती कुणाचीच जरब नाही. त्याच्यामुळे काय वाटतं ते मनमानी कारभार चालू आहे.
काय सांगाल महानगरपालिकेला आता नगरसेवक नाहीत, तुमच्या समस्या काय, तुम्हाला महानगरपालिकेला काय सांगायचं?
काय रस्ता स्वच्छ नाही, गटरी स्वच्छ नाहीत, केलं केलं नाही नाही विचारलं तर उलट उत्तर देतात.
आता प्रभागामध्ये काय काय समस्या आहेत, तुम्हाला काय सांगायचं?
गटरी काढायला येत नाही आहेत, आळ्या होतात, लहान मुलं आहेत, मोठी माणसं आजारी पडलेली आहेत, त्यामुळे डेली तरी यायलाच पाहिजेत. झाडलोट करायला औषध फवारणी पाहिजे. परत पंचगंगा हॉस्पिटल एवढ्या जवळ असूनसुद्धा ते अजिबात म्हणजे सिप्या हॉस्पिटलमधल्या नर्स म्हणजे कोण रोगी आहेत का, कोणतरी तपासायला यावं पाहिजे, काहीच नाही आहेत सुविधा इथं. परत पाणी तर आहेच प्रॉब्लेम, एक दिवस आडानं डेली पाहिजे, प्रत्येक पेठेतनी पाणी डेली आहे, पण आमच्या इथल्या भागातच पाणी नाही आहे. आणि नगरसेवक नसल्यामुळं तक्रार करणार कुणाकडं आम्ही? सगळ्यात मोठा प्रॉब्लेम झाला की तक्रार करायची कुणाकडे. आणि जे गटर काढणार आहेत त्यांना सांगायला गेलं की ती उलट उत्तरं देतात, काढतो की येतो की आठ आठ दिवसांनी, दहा दहा दिवसांनी, एकच दिवस बघ गटर काढतात. त्याच्यानंतर काय, पण म्हातारी माणसं पण आजारी आहेत, त्यांना जर वासाने काय झालं तर जबाबदार कोण याला? प्रॉब्लेम इतका असूनसुद्धा कोणच भागात लक्ष देत नाही. बरं, मोठ्या माणसांना पाणी एक दिवस नाही आलं तर सांगणार कुणाकडे? पाणी तिथं जर फोन केला तर तिथले तर फोन कधीच उचललेले नाहीत आजपर्यंत तरी प्रॉब्लेम आहे. नंबर सगळ्यांच्याकडे सेवा आहेत पाणी तक्रार द्यायला, पाणी का आलं नाही म्हणून विचारायला, खरं प फोन उचलायला सुद्धा कोण नाही आहे तिथं. म्हणजे प्रॉब्लेम काय आहे नेमकं, काय कुणाकडे तक्रार द्यायची आम्ही?
पाणी आ उद्या आता पाणी येणार आहे तर उद्या संध्या सहा वाजेपर्यंत पाणी असते.
आणि तेच तुम्ही दोन दिवस, तीन तास सोडा रोजच्या रोज तरी चालेल.
रोज जर चार तास पाणी सोडलं तर चालतंय हो. आमच्या गल्लीला चाव्या नाहीत, पहिल्या सगळ्या चाव्या काढल्यात, दोन दोन तासाने एक बारडी देतात. आम्ही पाण्याला जायचं कुठं, जायचं कुठं पाण्याला काय?
झाल्याशिवाय देत नाही, झाल्याशिवाय देत नाही.
आणि टँकर जर मागवला तर गल्लीतलीच भरत्यात, अपार्टमेंटवाल्यासनी पाणी नाही. ड्रेनेज तुंबलं तर गल्लीतला ड्रेनेज फुकट काढतात, कारण अपार्टमेंटचं ड्रेनेज काढताना एका ड्रेनेजला दीडशे रुपये घेतात, महिन्याला काढावं लागतंय. आणि दहा ते बारा ड्रेनेज आहेत, कुठले पैसे लोक गोळा करून घालणार?
कोण पैसे घेते?
हा, सगळे आम्ही अपार्टमेंटमधले लोकांनी गोळा करायचं.
अपार्टमेंटवाल्याकडनं घेतात, वर्गणी गोळा करतो आम्ही.
आणि ती महानगरपालिकेची लोक आहेत, त्यात सोळाशे बाराशे रुपये घेतात, त्यावेळेला ते ड्रेनेज काढतात.
हा, सोळाशे सोळाशे रुपये काढतात.
पंधरा दिवस पण साफ होत नाही तोपर्यंत आणि तुंबते.
तुमतंय
तुम्ही तक्रार केली नाही सगळं महानगरपालिकेला?
करून काय करायची, तुमच्या बिल्डरनं चुका केल्यात म्हणतात
सांगितलंय सांगितलं, नळे बदला देत नाहीत, नळे बदला देत नाहीत. आता हे काम चालू होतं, मी त्याबरोबर परवा भेटले, त्यांना सांगितलं की आम्हाला पण नळे द्या, आम्हाला पण अपार्टमेंटमध्ये करून द्या, अपार्टमेंटची मतं घ्यायला येताय तुम्ही, सुविधा काहीच करत नाहीत.
आणि पावती मिळत नाही आम्हाला.
ड्रेनेजसाठी तर मी वरडून वरडून जमते, अशा अळ्या तरंगतात, खरं कोण लक्ष देत नाही. अळ्या तरंगतात, बारकी बारकी पोरं खेळतात, बॉल त्याच्यातनं घेत असतात, खरं माणसं येत नाहीत.
आधी पैसे फिरवत्यात, पहिले पैसे देणार असाल तर पैसे
बाराशे द्या, सोळाशे द्या, बाराशे द्या, सोळाशे द्या,
आणि ते काढलेले घाण सुद्धा भरून नेत नाही त्याचे.
देणार असाल तर काढायला येणार, आणि काढलेली घाण भरून नेत नाहीत, पोती भरून ठेवत्यात.
नेत नाहीत.
पंधरा पंधरा दिवस पोती राहत्यात, परत ती कुत्री मांजरं काढत्यात ती आणि परत रस्त्यावर घाण येत्या काय.
हा, उद्या आम्ही आजारी पडल्यावर करणार कोण? आम्ही जर आजारी पडलो तरी करणार कोण?
आणि गटार
आमच्या अपार्टमेंटकडे लक्षच नाही. फक्त तुम्ही मतदानापुरतं येत आहे, काहीच सोय देत नाही आम्हाला. एक बोरिंगची चावी मागितली, दिली नाही आम्हाला, का म्हणून असं?
आणि पहिली पूर्वी एक चावी होती, ती पण काढून टाकली. आम्हाला अजिबात अपार्टमेंटला पाणी एक थेंब मिळत नाही ज्या दिवशी पाणी नसेल त्या दिवशी. आणि रोज पाणी सोडतात, एक दिवस दिवसभर सहा वाजस तर, आणि एक दिवशी अजिबात नाही.
जेव्हा पाणी येत नाही तेव्हा टँकर वगैरे महानगरपालिका पाठवत नाही?
नाही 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 नाही, पैसे द्या घ्या, पैसे द्या घ्या.
कोण पा कोण पाठवणार? एक चार दिवस नसलं पाणी की मग पाठवतात.
प्रत्येक गोष्टीसाठी अपार्टमेंटवाल्यांनी पैसा काढायचा, आम्हाला जमत नाही आता.
नगरसेवक होते तेव्हा कसं कामकाज होतं आणि आता कसं आहे?
नगरसेवक आत येत नाहीत, ते फक्त बाहेरचं बाहेरचं बघतात, आतल्या आत तुमचं तुम्ही करा. नगरसेवक व्हावं, सगळं होऊ दे, आम्ही नगरसेवकाला मदत करतो, मतं देतो, तर त्यांनी पण आम्हाला मदत करायला पाहिजे, आमच्याकडे लक्ष द्यायला पाहिजे ना. का आम्ही अपार्टमेंटमध्ये राहतो म्हणजे तुम्ही आमच्याकडे लक्ष देणार नाही, फक्त तुमच्या कामापुरतं येणार, आम्ही बोलवलं तर तुम्ही लक्ष देणार नाही, मग का आम्ही मतं द्यायचं? मग आम्ही चाळीस माणसांनी बेचाळीस माणसांनी आम्ही मतं देणार नाही. नगरसेवकानं जर आमच्या अटी मंजूर केल्या, आमच्या सगळ्या सोयी केल्या तरच आम्ही मतदान करणार. आम्ही सगळे एक आहे, पूर्ण अपार्टमेंटच्या सोयी व्हायलाच पाहिजेत.
कोल्हापूर महानगरपालिकेला सूचना काय द्यायच्या तुम्हाला आता?
त्यांना सगळं सांगायचं आहे की ह्या अपार्टमेंटकडे या, लक्ष द्या, ड्रेनेज साफ करा, टाइम टू टाइम पाणी द्या. आम्ही रुपयाही देणार नाही, आम्ही घरपट्ट्या वगैरे भरतो.
नाही, पूर्ण भागातच त्यांनी ल विमा विमा किंवा ते पाच वर्ष.
बालतीनी गेल्या किंवा औषधाला गेलं तर लक्ष देत नाही.
देत नाही, खोकल्याचं औषध
दे- मिळत नाही, उडवा उडवीची उत्तरं देतात.
खोकल्याचं औषध आता बंद केलं.
तिथल्या सिस्टर आणि आया तर इतक्या बाद आहेत की बस म्हणायसारख्या, त्यांचे तोंड सुद्धा बघून नये. एवढ्या नालायक आहेत. हो हो हो. हे घडलेल्या गोष्टी आहेत त्या. देत नाही.
खोकल्याचं औषध मागितलंय, दिलं नाही.
मग प- केल्या कशाला ती हे माणसांच्या सेवेसाठी ना.
एवढी बाट
मग तुम्ही सेवा करा, तुम्ही मोबदला घेताय तर त्यांची सेवा करायला नको. ते आम्ही सारखं ते तेच उपयोग करा, मग सोडा नोकऱ्या, ब- घरात बसा, तुम्हाला करायचे नाही सेवा तर.
आता गेले काही महिने, गेले काही
आणि बाय ते घेऊन गेले की ऐन टायमाला कुठं पण जावा म्हणून सांगतात. कुठं जायचं रात्रीचं बाई माणसानी?
तुम्हाला एकट्यालाच तिथं आम्ही बसवतोय फक्त बाळासाठी. म्हणजे त्या बाईने त्या आठ दिवस राहिली तर आठ दिवस त्या बाईने हॉस्पिटलच्या बाहेर यायचं नाही, हे असा नियम आहे.
एक नाही दोन नाही तीन दिवस माझी बीपी वाढलेली दाखवत्या. तर तुम्हाला तक बीपी काय म्हणा तुम्हाला सांगून वाढतोय काय, अटॅक काय तुम्हाला सांगून येतोय काय? ही मिठारी मॅडम म्हणली मला पंचगंगा हॉस- हॉस्पिटलला तीन दिवस मला म्हणली तुम्हाला काय बीपी वाढलेला सांगून बीपी वाढणार आहे म्हणून सांगून येतोय का?
कुठले कुठल्या पंचगंगा तालुका?
अहो मी म्हणलं मला काही तक्रार नाही, बीपी वाढली तर निदान ढकलल्यासारखं होतंय, नाहीतर धडधडतंय, मला काहीच नाही म्हणलं.
तपासत पण नाही. नाही नाही,
मग मला तिथली कोणतरी म्हणाली माणसं की तुम्ही फॅमिली डॉक्टरला दाखवा आणि बीपी चेक करून घ्या. मी तीन दिवस इथं डॉक्टरला फॅमिली डॉक्टरला दाखवलं. दोनशे साठचा माझा एकशे साठवर बीपी होता. ही मुलगी तिथं ट्रेनिंगला आलेली, ती बीपी तपासत्या, ही बाई इकडं काय बघत नाही, तिनं सांगल ते मांडत्या. अहो मी म्हटलं अनेकदा बघा अनेकदा बघा, काय मला काय कळत नाही काय, तुम्हाला सांगल तेवढ्या गोळ्या घ्यायच्या आणि कधी अटॅक येईल तुम्हाला सांगता येणार नाही म्हणजे.
तुम्ही डॉक्टर लक्ष देणार नाही म्हणजे आम्ही जीव घालू, जनता मरू दे.
एम जीच्या गोळ्या दिल्या. माझी सून आशा वर्कर आहे, गोळ्या बघितल्यावर म्हणली मम्मी गोळ्या खाऊ नका, पहिलीकडे मॅडमला दाखवा आणि मग गोळ्या खाऊ.
तुम्ही तक्रार दाखवा सांगायला पाहिजे ना कुणाला तरी महानगरपालिकेला.
आम्ही बोलवले आमच्या आमच्यातल्या ज्या आहेत पोरी त्यांना सांगितले, त्या लक्ष देत नाहीत, एकही गोळी मिळत नाही, कधी बघत नाहीत, खोकल्याचं औषध देत नाहीत. मग काय नगरसेवक, नगरसेवकाने लक्ष द्यायला पाहिजे जनताकडं.
परवा सव्वीस जानेवारी वगैरे झालं ना, तेव्हा तिने मंडळ आहे म्हणून फक्त मंडळाच्या भोवतीनेच पावडर फक्त टाकली. तुम्ही आम्ही काय म्हटलं ना, आमच्या गटरीच्या भोवतीने पटाक ना किडे असतात काय असते, आमची लहान मुलं आहेत, तर त्यांनी नाही आम्हाला एवढेच आदेश दिला की महानगरपालिका नाही, जिथं मंडळ आहे जिथं माणसं उपस्थित राहणार तिथंच फक्त पावडर आम्ही मारली जाणार, असे परवा ती बोलले.
नाही तिथं तेवढं मारायचं
जे पावडर मारे ते वर्षा कधी सव्वीस जानेवारीला एक येतात आणि पंधरा ऑगस्ट, इतर टायमाला ती पावडर टाकायला गल्लीत येत नाहीत, काय दखल घेत नाहीत.
आणि पंधरा ऑगस्ट बोल.
त्यामुळे ह्या भागात नगरसेवक हा पाहिजेलच, त्यामुळे एवढी आमची विनंती आहे.
आणि गटारा काढत नाही,
आणि पाणी हे पाहिजे. सी वार्ड आणि डी वार्डला अजिबात पाणी नाही आहे इथं, अजिबात. आणि बरं पाणी उद्या येणार नसेल तर तुम्ही आदल्या दिवशी आम्हाला पेपरला जाहीर जाहीर करणार. आम्ही सकाळी उठलं की पाणी नसलं की मग आमची तिथनं पुढं तारांबळी, इथून खालीपर्यंत पाणी असते, तिकडे नळ चालू असते, इकडे पाणी येत नाही अजिबात. मग आम्ही दुपारी दोनच्या पुढे सगळी कामं आम्ही करायची. आत्ता आम्ही धुणं धुतलं पाईप लावून, ते पण तिकडले नळ बंद झाल्यावर.
उन्हात काम करायचं.
तोपर्यंत ह्या भागात आहे. त्यामुळे भागात पाणी यायला पाहिजे आणि पूरस्थिती व्यवस्थित केली पाहिजे ह्या वर्षी त्यांनी. मुख्य भाग हा पूरस्थितीचाच आहे. आता पाऊस पडले तुम्ही दररोज नळाला पाणी सोडणार, मग आम्ही जायचं कुठं ना?
काय उपयोग आहे त्याचा खरं?
पूरस्थिती आल्यावर पाणी कुठेपर्यंत येतं?
पूरस्थिती हा पूर्ण भागच उतरू शकतो, पूर्ण बुडतंय, वरतीपर्यंत जाते पूरस्थिती आल्यावर.
हा संपूर्ण हेच
बरं, पूरस्थिती आल्यावर कोणी येत सुद्धा नाही.
आम्हाला सगळ्या सोयी
फक्त एक म्हणजे मंडळाची कार्यकर्ते ही सगळी गल्लीला मदत करतात. मंडळाची काय करतात ते इथली मुले आजूबाजूचे आम्ही आमोरसमोर जे राहणार आहेत ते एकमेकांना मदत करतात. बाकी महानगरपालिकेची कोणी येत नाही. कधी येत आहे जेव्हा पूर उतरला ना की मग स्वच्छतेला येतं.
कमाईत ते
स्वच्छतेला पण कधी दोन दिवसानं तीन दिवसानं, ते पण आम्हीच करतो.
दोन दिवसांनी, आठ दिवसांनी, आठ
आठ दिवसानं
बर पा महानगरपालिकेचा टँकर पण पाणी पुरवत नाहीये तेव्हा आम्हाला
दिवसांनी पाणी संपूर्ण उतरलं का नाही नंतर
पाणी सगळं बंद असतं.
बंद बंद
बंद बंद बरं टँकर येत नाही. ते म्हणत तिथं घाण जास्त असल्यामुळे तिथं टँकर थांबतो स्वच्छ करायसाठी, आणि इकडल्या भागातल्या माणसांनी बाहेरचं पाणी आणून स्वच्छता करायची.
घरातल्यांनी करायचं. सगळं ड्रेनेजचं पाणी घरात असते.
आम्ही स्वतः आता दोन वर्ष तसं केलेलं आहे. त्यामुळे ह्या वर्षी महानगरपालिकेने जास्तच काळजी घेतली तर ठीक. तुम्ही मिसळ पाव घाला किंवा वडापाव आम्हाला खायला घाला, पण आम्ही मतदान करणार नाही. इथनं पुढं मी असंच आहे, कारण माझ्या मुलीचे दाखले तटलेले आहेत. त्यामुळं मला आता एवढीच आता इथून पुढे आम्ही आले तर मी सरळ राजेश क्षीरसागर असू देत किंवा आणि कोण पण असू दे, मला तर वाटते जसं कुणाला मदत तुम्ही माप आता पाच लाख रुपयाचा विमा तुम्ही काढलाय, कधी कामायचं?
अर्ध त्या वेळेला हात जोडायला येतात.
मेल्यावर काय उपयोग तरी काय उपयोग काहीच नाही आहे ते विमा काढलेल्याची. तुम्ही विमा फक्त कागदपत्रावर झाले, फक्त ते ईमेल कार्ड काढायला सांगितलं ते आम्ही काढले, परवा पाच हजार ते पण काढले. पण तुम्ही यात काय दखल कधी कुणाला बरं नाही. आता तुम्ही जेव्हा बरं नाही तेव्हा उपयोगी पडणार नाही तुम्ही, मग पुढे उपयोग पडून काय उपयोग आहे नाही त्याचा. त्यामुळे ह्या नगर इथं पाय नगरसेवक हा पाहिजेलच. आणि नगरसेवकांनी जरी या भागात नगरसेवक झाला तर त्यांनी आमची दखल घेतली पाहिजे, नाही तर आम्ही त्यांच्याविषयी सुद्धा तक्रार घेऊ शकतो. एवढंच बोलायचं आहे.
जेव्हा पूर येतोय तेव्हा काय काय समस्यांना सामोरं जावं लागतं तुम्हाला?
काय आता बाहेर कुणाच्या पाहुणे पंचायत जाऊन राहायचं,
पाहुणे पण पण आता ठेवून घेत नाही.
जवळ कोण ठेवणार दरवर्षी तुमचं
पूर आल्यानंतर इथली लाईट पाणी सगळं व्यवस्था बंद असते, सगळं फक्त अंधारात राहायला. आणि इथं साप बीप किडे बिडे सगळे असतात आणि आठ दिवस सोयच नसते काय.
संपूर्ण. मग त्यात तर चोऱ्या पण होतात
मग इथं कोण कोणातरी नातेवाईकाकडे जाते, कोण कोणातरी नातेवाईकाकडे जाते आणि इथं आम्ही असं राहतोय. हे दरवर्षी दोन हजार एकोणीस दोन हजार एकवीसला हे प्रॉब्लेम मोठा झालेला आहे. पूर येणार नाही येणार नाही म्हणतात, पूर सर्वेक्षण केलं म्हणतात, पण प्रत्यक्ष ही कागदावरतीच आहे, प्रत्यक्ष तिची अंमलबजावणीच नाही.
आणि यायचा तसा येत.
हे कायम कुठेतरी खोब वाटलं पाहिजे. ह्यांनी त्यांच्याकडे बोर्ड दाखवायचे, त्यांनी यांच्याकडे बोर्ड दाखवायचे, हे नको असलं.
महानगरपालिकेने पूर याच्या आधी काय दखल घ्यावी असं म्हणणार तुमचं?
पूर दखल घ्यासाठी इथं पुराचं पाणी इकडे येऊच नाही हे त्यांनी प्रशासनानं लक्ष घातलं पाहिजे ना. हे काय नागरिकांचं काम नाही. तुम्ही तुमचं काय घरफाळा तटला, हे तटला, लाईट बिल पाणी बिल लगेच कसं कट करायचा, मग तुम्ही तसंच नागरिकांना सेवा पण द्या ना.
लाईट बिल फार तटली का लगेच लाईट कट, पाण्याचं बिल झालं का लगेच कट.
नागरिकांना सेवा द्या, त्यांच्या सुविधा बघा, काय अडचणी काय आहेत बघा. हे काहीच नाही.
आठ आठ दिवस मग इथं पा पूर आला की प- पाणी नाही, काय नाही, ते वास जर बघितला की नाही इथं कोण राहणार पण नाही.
सगळ्या ड्रेनेजचं पाणी सुद्धा
सगळं ड्रेनेजचं पाणी असतं.
त्यामुळे
पाणी येईल त्याचा हेला अंदाज नाही, झोपलं तर झोप लागत नाही. बा- म- ह्या गेल्या वेळेला तरी स- बघता बघता पाच वाजेपर्यंत पाणी वरच्या ह्याला गेलं,
आम्ही सारखं नदीकडे जायचं बघायला, पाणी किती कुठं आले, किती वाढले.
उत्तरेश्वरावर पाणी संपूर्ण.
हा संपूर्ण पाकच बुडाला. अहो जाणार कुठं अचानक ब- बारकी बाळ घेऊन.
धान्य दिलं ह्या आमचं काही बागत नाही.
होत येत नाही, येत एका टायमाला
हे तुम्ही तुमच्या निवडणुकीसाठी दाखवाय पुरतं केला. ते गेल्या दोन वर्षात पूर आला, तुम्ही मदत केली. काय मदत केली तुम्ही? रेशनचं धान्य दिला, काही दिलेलं नाही. फक्त रेशनचं धान्य, डाळी, ते पण सगळं बाद होतं. खाल्लं आम्ही, घेतलं नाही असं नाही म्हणणार. महानगरपालिकेचं म्हणजे दिलं घेतलं करू, ते आम्हाला त्यावेळी गरज पण होती करू, त्यावर तुम्ही फिरकलेलंच नाही. आता केव्हा पूर येईल, कधी वाढेल, तेव्हा आम्हीच नदीकडे जाऊन सारखं बघायचं कुठपर आलाय, कुठपर आलाय, आणि मग आम्ही तयारीला लागायचं इकडं.
मग हे महानगरपालिकेने सावध राहायला पाहिजे. म- हे म- गल्लोगल्ली जाऊन पुकारायला पाहिजे की बाबा पाणी इथं पण आले, तुम्ही सावध राहा.
अरे ना.
हा त्यांचा हे करणं भागच आहे ना.
तर या होत्या नागरिकांच्या प्रतिक्रिया. अशाच नवनवीन एपिसोड पाहण्यासाठी आजच Live Marathीला सबस्क्राईब करा. इंस्टाग्राम आणि फेसबुकला फॉलो करायला विसरू नका. कॅमेरामॅन रवींद्र बागसह मी नीता पोदार, Live Marathi, Kolhapur.